मॉडेल तानिया सिंहने आत्महत्या केली आहे. तिने पंख्याला असलेल्या गळफासाला लटकून जीवन संपवलं. तिच्या आत्महत्या प्रकरणात इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L या क्रिकेट स्पर्धेत सनरायझर्स हैदराबादकडून खेळणारा क्रिकेटर अभिषेक शर्माचं नाव आलं आहे. सुरत पोलीस या संदर्भात तपास करत असून गरज पडल्यास अभिषेकला चौकशीसाठी बोलवण्यात येईल असं म्हटलं जात आहे. या प्रकरणात काय माहिती समोर आली आहे, पोलिसांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात. अभिषेकसोबत तानियाचे अनेक फोटो असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. तानियाने इंस्टाग्रामवर अभिषेकला अनेक मेसेज पाठवले होते, मात्र अभिषेकने तिला रिप्लाय दिला नव्हता. तानियाने आत्महत्या केली तेव्हा तिच्या कानात हेडफोन होते असंही पोलीस रिपोर्टमध्ये उघड झाले. मात्र तिने हे पाऊल का उचललं याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. सुरत पोलिसांचे S P V R Malhotra म्हणाले की एकोणीस फेब्रुवारीला तानिया सिंहने पंख्याला असलेल्या गळफासला लटकून आत्महत्या केली होती. यानंतर तानियाचे वडील भवानी सिंह यांनी वेसू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून मोबाईलचे कॉल डिटेल रेकॉर्ड समोर आले आहेत. आता संबंधितांना पुढील चौकशीसाठी नोटीस देण्यात आले आहे. तानियाच्या कुटुंबियांचे जबाब नोंदविण्याचे काम पोलिसांकडून केले जात आहे. इंस्टाग्रामवर तानियाचे I P L cricketer Abhishek Sharma सोबतचे अनेक फोटो आहेत, त्याचा तपास सुरू आहे. तानियाच्या मोबाईलवरून अभिषेकला मेसेज पाठवण्यात आले होते, मात्र त्याने रिप्लाय दिले नव्हते. गरज पडल्यास अभिषेकला चौकशीसाठी बोलवण्यात येईल असे एस पी मल्होत्रा यांनी सांगितले. सध्या तरी अभिषेक विरोधात कोणताही पुरावा नाही. तानियाच्या मोबाईलमध्ये अनेक मेसेज सापडले आहेत, मात्र याबाबत मीडियाला कोणतीही माहिती देता येणार नाही. तानियाने अभिषेकला मेसेज केले होते पण फोन केला नव्हता असंही ए सी पी मल्होत्रा यांनी सांगितलं. मॉडेल तानिया सिंहने राहत्या घरी आत्महत्या का केली? एकोणीस फेब्रुवारीच्या रात्री तिने हे पाऊल का उचललं याबाबत कोणालाच का माहिती नव्हती? तिच्या कुटुंबियांचा यावर विश्वास बसत नाहीये. तानिया आत्महत्या प्रकारात नाव आलेल्या अभिषेक शर्मा सध्या I P एलमध्ये सनरायझर्स हैदराबाद टीममध्ये आहे. तो ऑलराऊंडर आहे. त्याने I P एलमधील सत्तेचाळीस मॅचेसमध्ये एकशे सदोतीस पॉईंट अडतीसच्या स्ट्राईक रेटने आठशे त्र्याण्णव रन केले असून त्याचा सर्वाधिक स्कोअर पंच्याहत्तर आहे. I P एलमध्ये त्याने आत्तापर्यंत चार हाफ सेंचुरी केले असून नऊ विकेट्स घेतले आहेत. अभिषेकला सनरायझर्स हैदराबादने दोन हजार बावीसच्या I P L ऑक्शनमध्ये सहा पॉईंट पाच कोटी रुपयांना विकत घेतलं होतं.